नमस्ते, आज मी बनवणार आहे bhindi chi bhaji. मी भेंडी घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून आता कट करून घ्यायचं आहे. भेंडी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. चला तर आता आपण फोडणी टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे, जिरा टाकायचा आहे, कांदा आहे कट करून घेतलेला मोठा एक, कढीपत्ता आहे तो टाकून घ्यायचा आहे, टमाटर टाकून घ्यायचा आहे, एक चमच नमक, अर्धा चमच हळद, हिरव्या मिरच्याचा ठेचा आहे ते टाकून घ्यायचा आहे, दही आहे हे ते टाकून घ्यायचं आहे, फ्रेश दही आहे, शेंगदाण्याचं कूट आहे एक चमच टाकून घ्यायचा आहे. तर भेंडी टाकून घ्यायचं आहे. तर सात मिनिट ह्याला ढक्कन झाकून शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. मिनिट झालेले आहेत, आपली भेंडी आता रेडी आहे. एकदम मस्त दह्यातली भेंडी. दह्यातली भेंडी कशी वाटली एक वेळेस कमेंट करून तुम्ही नक्कीच कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.